तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज तारीख आहे बारा जुलै दोन हजार पंचवीस आणि बाराव्या हप्त्याची वितरणाची सुरुवात जी आहे ते पाच जुलैला झाली होती, म्हणजे आज जवळपास सहा ते सात दिवस होऊन गेलेले आहे. बघा, भरपूर बहिणी अशासुद्धा आहे त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये बारावा हप्ता जमा झालेला नाही किंवा त्यांना बँकेकडून एस एम एससुद्धा आलेले नाही. त्या सर्व बहिणींनी, सर्व महिलांनी बँकेमध्ये जाऊन आपला बँक बॅलन्ससुद्धा चेक केलेला आहे, पण पैसे आलेले नाही. त्याचप्रमाणे बघा, काल तारीख होती अकरा जुलै आणि कालसुद्धा कोणत्याच बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही आणि कालही वितरण सुरू झालेले नाही. मग बघा, आता बहिणींना प्रश्न आहे की आमचे जे काही पैसे अडकलेले आहे, वितरण सुरू झाले, परत बंद झाले, परत सुरू झाले, परत बंद झाले आणि आता परमनंट वितरण बंद झाले आहे का किंवा वितरण संपले आहे का? तर बघा, आणि तुम्हाला पैसे येणार की नाही या सर्व प्रश्नांचे मी उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, वितरण जे आहे ते सकाळी नॉर्मली अकरा ते बारा वाजेपर्यंत सुरू होऊन जाते, पण आता वेळ निघून गेलेली आहे, दुपारचे अकरा बारा एकचा वेळ झालेली आहे, पण अजूनपर्यंत कोणत्याच बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये आज आलेले नाही. याचा अर्थ काय तर वितरण सुरू झालेले नाही. आपण एक आशा ठेवलेली आहे, एक चान्सेस असतो की चार वाजता वितरण सुरू होईल, कदाचित कदाचित चार वाजता वितरण सुरू होईल, पण त्याचे पण चान्सेस नाही, काल कारण कालसुद्धा वितरण सुरू झालेले नाही. पण बघा, तुम्हाला दोन दिवस आणखी वाट पाहायची आहे, सोमवार मंगळवारपर्यंत तुम्हाला वाट पाहायची आहे. आपण बघा एक अंदाज लावू की शासनाची जी काही तांत्रिक अडचण आहे ती अजूनपर्यंत दूर झालेली नसेल आणि त्याचप्रमाणे जसं मी तुम्हाला सांगितलं की जी काही यादी आहे ते मिक्स झालेली आहे, ती यादी मिक्स झाल्यामुळे सरकारचा सर्व गोंधळ झालेला आहे. बघा, पेमेंट कॅन्सल झालेल्या महिलांची यादी आणि पेमेंट झालेल्या महिलांची यादी ही मिक्स झालेली आहे, त्यामुळे जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये दहा लाख, वीस लाख, तीस लाख अशी बहिणींची यादी जी आहे ती मिक्स झालेली आहे आणि ती यादी वेगळी करण्यासाठी वेळ लागते. संख्या इतकी मोठी आहे की यादी वेगळी करण्यासाठी वेळ लागते. हा एक आपण अंदाज आजपर्यंत पकडून चाललेला आहे आणि आणि दोन ते तीन दिवस आपल्याला हा अंदाज पकडून चालायचा आहे. तर महिन्यातील दुसरा शनिवार आहे, त्यामुळे सर्व बँका ज्या आहेत ते बंद असतात. त्यानंतर रविवार आणि बघा आपल्याला सोमवार मंगळवारपर्यंत वाट पाहायची आहे वितरणाची की आपल्या खात्यामध्ये पैसे येईल अशी आपल्याला दोन ते तीन दिवस आशा ठेवायची आहे. त्यानंतर बघा, स-, शासनाकडून जे काही अपडेट पुढे येतील ते तुम्हाला माहीतच होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमचे अर्जसुद्धा चेक करून घ्यायचा आहे, तुमचा अर्ज शासनाने डिसअप्रूव्ह केला आहे का, नामंजूर केला आहे का, डी बी टीसुद्धा तुम्हाला त्याचबरोबर चेक करून घ्यायची आहे, कारण डी बी टीचा सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो, पण नॉर्मली डी बी टीचा प्रॉब्लेम होत नाही. शंभर टक्के चान्सेस आहे की तुमची डी बी टी ॲक्टिव्हच असणार आहे. पण बघा, तुम्हाला अर्ज चेक करून घ्यायचा आहे, कारण शासनाकडून माहिती मिळालेली आहे की अंतर्गत शासनाकडून जे आहे ते पडताळणी केली जात आहे. अ, ज्या महिलांच्या घरी चारचाकी कार आहे, फोर व्हीलर कार आहे, त्यांची पडताळणी केली जात आहे, उत्पन्नाची पडताळणी केली जात आहे. त्याचप्रमाणे सरकारी कर्मचारी तुमच्या घरी कोणी आहे का, जे काही अटी शर्ती लावण्यात आलेल्या होत्या, जे काही हमीपत्रामध्ये अटी शर्ती होत्या त्या सर्व अटी शर्तीवर पडताळणी केली जात आहे, चौकशी केली जात आहे आणि महिलांचे अर्ज जे आहे ते रद्द केल्या जात आहे. त्यामुळे बघा, तुम्हाला तुमचा अर्जसुद्धा चेक करून घ्यायचा आहे आणि एक ते दोन दिवस बघा तुम्हाला वाट पाहायची आहे. दोन दिवस सोमवार मंगळवारपर्यंत तुम्हाला वाट पाहायची आहे की तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे येईल आणि शासन जे आहे ते आपली तांत्रिक अडचण दूर करेल, जे काही डी बी टीचा प्रॉब्लेम झाला आहे.
त्यानंतर बघा, तुम्हाला जर पैसे आले नाही तर तुम्हाला लगेच वेबसाईटवर तक्रार करायची आहे की आम्हाला पैसे का आले नाही, आमच्या खात्यामध्ये आमचे पैसे पाठवावे. बघा, वेबसाईटवर तक्रार करता येते, ऑनलाईनसुद्धा तक्रार करता येते. तुम्ही जरी तुमचा अर्ज स्वतःच्या I D पासवर्डवरून भरला नसेल, दुसरीकडून बाहेर कुठेतरी भरला असेल तरीही तुम्ही कोणाच्याही I D पासवर्डवरून तुमची तक्रार करू शकता. आणि तक्रार कशी करायची, पूर्ण प्रोसेस काय आहे, I D password कसा काढायचा, या व्हिडिओमध्ये मी बघा पूर्ण क्लिअर माहिती दिलेली आहे आणि पूर्ण प्रोसेस करून दाखवलेली आहे की ऑनलाईन तुमची तक्रार तुम्ही कशी करायची. त्यासाठी लगेच या व्हिडिओच्या लिंकवर आत्ताच क्लिक करा आणि पूर्ण हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला तुम म्हणजे तुम्हाला तुमची पूर्ण प्रोसेस समजेल आणि तुमचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला लवकरच मिळतील. तर लगेच बघा या व्हिडिओच्या लिंकवर आता लगेच क्लिक करा, बॅनरवर क्लिक करा आणि व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.